आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
माननीय मनोजबाबा शिंदे यांचे खंदे समर्थक माननीय शब्बीर भैया मुल्ला, अध्यक्ष अल्पसंख्याक सेल मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व संदीप भाऊ जाधव, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट कामगार सेल, तसेच सर्व पदाधिकारी यांनी मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील गाव टू गाव प्रचारात आघाडी घेतली आहे. तसेच वर्षाताई सातपुते व सर्व शिवसेना महिला पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रत्येक गावामध्ये महाविकास आघाडीचा अजेंडा सांगून लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहेत. यावेळेला परिवर्तन घडवायचे आहे असे सांगून लोकांना महाविकास आघाडीला मतदान करा व तानाजीदादा सातपुते यांना निवडून आणा असे ते सांगत आहेत. त्यामुळे मिरज पूर्व भागातील अनेक गावांमध्ये जाऊन त्यांनी मशाल चिन्हावर मतदान करण्याचे नागरिकांना, शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे.
फक्त एकजुटीने राहूया, एकजुटीने नि- निवडून देऊया आणि हे करूया. आणि एक, तुमचं डायरेक्ट भेटा असेल कोण आधीमध्ये घाल, डायरेक्ट नंबर घ्या, सातपुते डायरेक्ट कॉल करून करू शकताय.
आता तुमच्या टीम मध्ये तुमच्या अनुराधा आहे, तो एक आमचा भागच आहे घरचा स्टाफचा.
हां, आणि तुम्ही तुम्ही स्वतः स्वतः.
तिच्याकडे.